अरे धन्या, हागवण लागली काय तुला? शैतान, नीच, माणुसकीहीन आणि महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेवर लघवी या नालायकाने केली आहे. इतकी विकृत बुद्धी. अरे काय नेमकं काय नशा कोणती होती तुमच्यामध्ये? आणि कुणीतरी व्हिडिओ कॉलद्वारे हे सगळं पाहत होतं आणि हसत होतं. आमदार, खासदार हे जे लोकप्रतिनिधी आहेत, हाके, तो लक्ष्मण हाके, त्याला वाकवा, तो चकाना सदावर्ते. आणि धनंजय मुंडेंनी काय सांगितलं की मी आजारी आहे म्हणून राजीनामा देतोय. अरे धन्या, हागवण लागली काय तुला? आपण कोण आहोत, काय आहोत याचं देखील भान राहिलेलं नाहीये. काय काय नेमकं झालंय काय हे? आणि हे आपण भरून काढू शकत नाही. भर चौकामध्ये यांना तडपू तडपू मारलं पाहिजे. यांनी संतोष देशमुखांना चार तास तडपवलं, यांना दहा तास तडपवलं पाहिजे, नाहीतर यांचे हातपाय कलम केले पाहिजे. आणि ज्यांनी संतोष देशमुखांना, स्वर्गवासीय संतोष देशमुखांना, जे समाजसेवक होते, गावासाठी संघर्ष करत होते, त्यांच्यासाठी अंजलीताई दमानिया, मनोज जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस यांनी जो संघर्ष केला, जो आवाज उठवला, त्याच्यामुळे हे फोटो आता चौकशीद्वारे बाहेर आले. पण दीड दोन महिन्यापूर्वी हेच फोटो धनंजय मुंडे यांनी बघितले असतील, काही वाटलं नाही का तेव्हा? अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी हे फोटो बघितले असतील. पक्षप्रमुख अजित पवार, अरे सत्तेसाठी हे काय अजित पवार आणि फडणवीस, काय प्रवृत्ती आहे तुमची? ज्यांनी कुठेतरी ज्या लोकांनी याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न केला असेल, मग ते फडणवीस असतील, अजित पवार असतील, हा धनंजय मुंडे असतील, आणि वाल्मिक अण्णा, अण्णा म्हणता तुम्ही? अरे गोपीनाथराव मुंडेंनी हकलून लावलं होतं त्या कराडला. आदरणीय मुंडे साहेबांना मानणारा जो समाज आहे, वंजारी समाज असेल किंवा इतर जे कोणी असतील, त्यांनी कधी ह्या वाल्मिक कराडला तुम्ही अण्णा म्हणत असाल ना, तर तुमच्या मग आता मी पुढचं काय बोलावं मला बोलता येतं.